बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत अहिंसा याबाबत भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेली शिकवण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. अहिंसेचे विविध अर्थ आणि व्यवहार. अहिंसा म्हणजेच जीवहत्या न करणे हे बुद्धांच्या देशनेचे महत्त्वपूर्ण अंग आहे. या तत्वाचा करुणा आणि मैत्री या तत्वाशी अत्यंत जवळचा असा संबंध आहे. परंतु प्रश्न असा उपस्थित केला जातो की भगवान गौतम बुद्ध यांची अहिंसा अनिवार्य निरपेक्ष होती अथवा सापेक्ष होती? काय अहिंसा एक शील होती अथवा तो एक नियम होता? जे लोक बुद्धांची देशना स्वीकारतात त्यांना अहिंसा हे एक अनिवार्य निरपेक्ष तत्व आहे हे स्वीकारणे कठीण जाते. त्यांची अशी मान्यता आहे की अहिंसेला अनिवार्य निरपेक्ष तत्व म्हणून स्वीकारले तर अकुशलासाठी कुशलांचे बलिदान होईल आणि दुर्गुणास्तव सद्गुणांचा त्याग करावा लागेल. या प्रश्नाचे अधिक स्पष्टीकरण आवश्यक आहे. अहिंसा याविषयी जेवढा गोंधळ तेवढा गोंधळ अन्य कोणत्याही विषयासंबंधात नाही. बौद्ध राष्ट्रातील लोकांनी अहिंसा कशी समजून घेतली आणि कशी आचरणात आणली हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आणि त्यावर गंभीरपणे विचार होणे सुद्धा आवश्यक आहे. श्रीलंकेतील बौद्ध भिक्खू विदेशी आक्रमकाविरुद्ध स्वतः लढले आणि लोकांनाही त्यांनी लढण्यास प्रवृत्त केले. तर दुसरीकडे ब्रह्मदेश म्हणजे आजचा म्यानमार या देशात तेथील भिक्खू संघ हा स्वतः विदेशी आक्रमकाविरुद्ध लढले नाहीत आणि त्यांनी लोकांनाही लढण्यापासून प्रवृत्त केले नाही. ब्रह्मदेशचे लोक अंडे खातात पण मासे खात नाहीत. अहिंसेला समजून घेणे आणि आचरणात आणणे याविषयी स्थिती अशी आहे. नुकतेच जर्मन भिक्खू महासंघाने पंचशिलापैकी अहिंसा संबंधी प्रथम शील सोडून सर्व शिलांच्या स्वीकारण्याचा प्रस्ताव पारित केला आहे. अहिंसेच्या सिद्धांताविषयी स्थिती ही अशी आहे. अहिंसा म्हणजे अहिंसेचा खरा अर्थ काय? तर अहिंसा या विषयी अहिंसेचा अर्थ जो आहे तो भगवान बुद्धांनी कुठेही व्याख्या दिलेली नाही, परंतु अशी वस्तुस्थिती आहे की क्वचितच निश्चित शब्दावलीत याविषयीची चर्चा केली आहे. म्हणून परिस्थितीजन्य साक्षीच्या आधारावरच बुद्धांना याविषयी काय अपेक्षित होते, काय अभिप्रेत होते हे स्पष्ट करणे आवश्यक आहे. प्रथम परिस्थितीजन्य साक्ष अशी उपलब्ध आहे की जर भिक्षेत मांस मिळाले तर ते ग्रहण करण्यात बुद्धांना कोणतीही आपत्ती नव्हती, आक्षेप नव्हता. भिक्खू दानात मिळालेले मांस ग्रहण करू शकत होता, पण तो त्या प्राण्यांच्या हत्येत सहभागी नसावा, त्या हत्येशी संबंधित नसावा. भिक्खूंना भिक्षा म्हणून मिळालेलं मांस ग्रहण करण्यापासून प्रतिबंधित करावे या देवदत्ताच्या आग्रही प्रस्तावाचा बुद्धांनी विरोध केला. यासंबंधी दुसरी साक्ष उपलब्ध आहे, ती ही की त्यांचा फक्त यज्ञात प्राण्यांच्या हत्येला, वधाला विरोध होता आणि हे त्यांनी स्वतःच कथन केले आहे. अहिंसा परमधर्म हा पराकोटीचा सिद्धांत आहे, हा जैनांचा सिद्धांत आहे, हा बुद्धांचा सिद्धांत नाही. आणखी एक प्रत्यक्ष साक्ष अशी आहे की परिस्थितीजन्य असण्यापेक्षा प्रत्यक्ष असल्याने ती अहिंसेची व्याख्याच म्हणावी लागेल. ते असे म्हणतात की सर्वांशी मैत्री करा, सर्वांवर प्रेम करा, म्हणजेच तुम्हाला कोणाचाही वध करण्याची इच्छाच होणार नाही. अहिंसेच्या सिद्धांताची सकारात्मक मांडणी करण्याचाच हा प्रकार आहे. यावरून हे स्पष्ट होते की अहिंसेचा सिद्धांत असे म्हणत नाही की वध करू नका. तो असे म्हणतो की सर्वाप्रती प्रेम करावे, सर्वाप्रती मैत्री भावना असावी. या विधानाच्या प्रकाशात बुद्धांच्या अहिंसेचा अर्थ काय, त्यांच्या अहिंसेचा अभिप्राय काय, हे समजून घेणे सोपे आहे, शक्य आहे. यावरून हे स्पष्ट होते की बुद्धांनी जीवहत्या करण्याची इच्छा आणि जीवहत्या करण्याची आवश्यकता ह्याच्यामध्ये भेद केलेला आहे. जेथे जीवहत्या करण्याची आवश्यकता आहे तेथे त्याने जीवहत्या प्रतिबंधित केलेली नाही. जेथे जीवहत्या जीवहत्येच्या इच्छेचा परिणाम म्हणून घडते तेथे त्याने जीवहत्या प्रतिबंधित केली. अशा प्रकारे हा सिद्धांत समजून घेतला तर बुद्धांच्या अहिंसेचा सिद्धांत समजून घेताना कोणताही गोंधळ होण्याचे काहीही कारण नाही. हा सिद्धांत पूर्णपणाने भक्कम आणि नैतिक असा सिद्धांत आहे आणि प्रत्येकाने त्याचा आदर केलाच पाहिजे. जीवहत्या करणे आवश्यक आहे अथवा नाही याचा निर्णय त्यांनी व्यक्तिविशेषणावरच सोडला आहे, यात शंका नाही. नाहीतर मग त्यांनी निर्णय कोणावर सोपवला असता? माणसाला प्रज्ञा आहे आणि त्यांनी प्रज्ञेचा उपयोग केलाच पाहिजे. योग्य समयी व्याविवेचक छेदक रेषा नीतिमान माणसाला आखता येते, एवढा विश्वास त्यांच्यावर ठेवलाच पाहिजे. ब्राह्मणी धर्मात जीवहिंसेच्या इच्छेला स्थान आहे. जैन धर्मात कधीही हिंसा न करण्याचा इच्छेला स्थान आहे. बुद्धांची अहिंसा ही त्यांच्या मध्यम मार्गानुरूप आहे. वेगळ्या प्रकारे मांडावयाचे झाल्यास बुद्धांनी शील आणि नियम यात भेद केला आहे. त्यांनी अहिंसेला शील मानले आहे, जीवनाचा पथ मानले आहे. या संदर्भात ते अत्यंत सुज्ञपणे वागले यात शंकाच नाही. शील तुम्हाला कार्य करण्याचे स्वातंत्र्य प्रदान करते. नियमात ते स्वातंत्र्य नसते. एक तर नियम तुम्हाला मोडतो किंवा तुम्हाला नियमाला मोड किंवा तुम्ही नियमाला मोडता. अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध यांनी अहिंसा याबाबत आपले मत व्यक्त केलेले आहे.
तर श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम येत जातील. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.